गेल्या 2 ते 3 दिवसांपासून धरणांमधून वाढलेल्या विसर्गामुळे पुणे शहरातील प्रसिद्ध भिडे पूल पूर्णतः पाण्याखाली गेला. परिणामी नदीपात्रालगतचे सर्व रस्ते बंद करण्यात आले असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं तेथे बॅरिगेट्स लावण्यात आले. पाणी पातळी वाढल्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात जाणं धोकादायक ठरू शकतं, म्हणून प्रशासनानं नदीकाठच्या परिसरात सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली आहे. पोलीस आणि महापालिका प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय.
आज आपण पुण्यातील नदीपात्र परिसरात आहोत. आपण पाहत आहोत या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला जात आहे. यामुळे या नदीपात्रातील रस्ते, जो प्रसिद्ध भिडे पूल आहे तो सुद्धा पाण्यात गेलेला आपण पाहत आहोत. आज आपण पाहतो इथे मोठ्या प्रमाणात रस्ते सुद्धा बंद करण्यात आले आहेत. आज दुपारी 1 वाजता 25,696 क्युरेस क्षमतेने नदी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्गही सोडण्यात येणार आहे. सर्व पुणेकरांना महानगरपालिकेकडून एक आवाहन केले जात आहे की नदीपात्रात कोणी येऊ नका, सावध राहा. याप्रमाणे ते मार्केटिंगही करण्यात आलं आहे. नेमकं आता हे पाणी 1 वाजल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, या पुलाची वाहतूक बंद होतीये का, हेही पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.